पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदीत जलपर्णीचे साम्राज्य पसरले आहे. या जलपर्णीमुळे काळेवाडी ते पिंपरी दरम्यानच्या 1.5 ते 2 किलोमीटर परिसरातील नदीचे अस्तित्वच हरवल्याचे चित्र दिसत आहे. सर्वत्र जलपर्णीचा हिरवा गालिचा अंथरल्यासारखे दिसत आहे. यापूर्वी 2 वेळा नदीतील जलपर्णी काढण्यासाठी निविदा काढण्यात आल्या होत्या आणि त्या कामी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले होते. पिंपरी ते काळेवाडी पर्यंतच्या 1.5 ते 2 किलोमीटर पर्यंतच्या नदीपात्रात संपूर्ण जलपर्णीचं साम्राज्य पसरलं आहे. या ठिकाणी वाढलेल्या जलपर्णीमुळे नदीचा पृष्ठभाग हिरवा गालिचा अंथरल्यासारखा दिसत आहे. या जलपर्णीमुळे नदीतील जैवविविधतेचा समतोल बिघडत असल्याने ही जलपर्णी त्वरित काढण्याची मागणी वारंवार नागरिकांकडून करण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड शहरात गेल्या काही दिवसांपासून डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. पवना नदीत होत असलेल्या वाढत्या प्रदूषणामुळे परिसरात डासांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यामुळे लवकरात लवकर नदीच्या स्वच्छतेवर पालिकेकडून ठोस पावले उचलण्याची गरज आहे.